राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी यांच्या लीला ह्या अनंत आहे, ह्या लीलांना कधीच अंत नाही, कारण की तो ब्रह्मांड नायक आहे. हा ब्रह्मांड नायक कधी आनंदात असतो, कधी रागवत असतो, कधी कधी कोणाची मस्करी सुद्धा करत असते. असा हा ब्रह्मांड नायक होता. महाराज कधी कधी काय करायचे, अक्कलकोट मधला एक प्रसंग आहे, सुंदर असा प्रसंग आहे की त्यांचा मनामध्ये आलं का एखाद्याची टिंगल करायची, मग स्वामी महाराज एकदम आनंदात ती टिंगल करतात. महाराजांची स्वारी चाललेली होती आणि एक राधा नावाची बाई नदी किनारी बसलेली होती, घागर घेऊन कपडे धुत होते आणि तिने नवी घागर आणलेली होती आणि महाराजांची स्वारी चाललेली होती. महाराज तिच्याकडे बघत राहिले आणि तिच्याजवळ गेले, तिची घागर उचलून घेतली. तिला समजच नाही घागर कुठे गेली. महाराज तिथून चालते झाले, हिने कपडे धुतले, सर्व झालं आणि आपली घागर पाहू लागले. अरे घागर कुठे गेली माझी? आजूबाजूला बाया बसल्या, अगं आम्ही नाही पाहिले. तिला वाटलं नदीमध्ये बुडली का काय, तिच्यामध्ये पाहू लागले आणि आरडाओरड करू लागले. अरे मी घागर नाही घरी नेली तर माझा नवरा आरडे, मला मारे, आणि जोरजोरात आरडू लागले. तिथं मग एक नदीमध्ये पोहणारा होता, तो तिथं आला, त्याला सांगितलं बाबा माझी घागर पाहिजे. ते नदीमध्ये उडी मारली आणि सर्व पाहिलं, पण त्याला काही घागर सापडली नाही. आता घागर सापडली नाही म्हणून तिने अजून आरडाओरड चालू केली. महाराज जवळ बसलेले होते आणि स्वामी जोर जोरात हसत होते. महाराज गेले, जवळ जाऊन घागर ठेवली. घागर घागर इथंच आहे आणि आम्हाला म्हणते आम्ही चोर आहे, तुझी घागर आम्ही लपवली, काय म्हणते? असे महाराज तिच्याकडे जाऊन जोर जोरात रागवू लागले. ती बोलू लागली, महाराज नाही हो, माझं लक्ष नाही गेलं. मग आम्ही चोर दिसतो, आम्हाला बोलते? स्वामी क्षमा असावी असं म्हणून स्वामी तिच्याशी बोलू लागले, अगं तुझी घागर मीच घेतली, मीच पळवली. आणि खदा खदा स्वामी महाराज हसू लागले. ते ब्रह्मांड हास्य निर्माण होते.
म्हणजे स्वामी महाराज हा ब्रह्मांड नायक होता, हा ब्रह्मांड दैवत होता, पण त्यांनी कधी भक्तांना जाणवलं नाही की मी भगवंताचा अवतार घेऊन आलेलो आहे, मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे. तो भक्तांबरोबर मिसळून जाणारा हा ब्रह्मांड नायक होता. अनेक भक्त यायचे, प्रत्येकाला वाटायचं माझं स्वामींकडे गेल्यावर स्वामी माझं काम करतील. तो भीमा होता, स्वामींची रोज सेवा करायचा, बागेमध्ये रोज फुलं उचलायचे, स्वामींना आणायचे, स्वामींच्या चरणांशी व्हायचे, ही त्याची रोजची सेवा होती. हा भीमा त्याच्या मुलाला घेऊन यायचा, महाराज बसलेले असायचे, कधी कधी त्या फुलांचा हार करायचा, स्वामींच्या गळ्यात घालायचा. पण या भीमावर एक दुःख होतं. आयुष्यामध्ये दुःख असलं, काही जण दुःख सर्वांना सांगतात, त्यांना वाटतं दुःख आपण सर्वांना सांगितल्यावर थोडं मन हलकं होईल. पण काय काय निसर्गाची किमया फार वेगळी आहे, सर्वेच आपल्या बाजूने चांगले हे आपल्याला माहीत नसतं. आपण दुःख सर्वांना सांगत राहतो, समोरचा रडून ऐकत राहतो आणि समोरच्याला दुसऱ्यांना जाऊन हसून सांगत असतो. कारण की दुःख कोणाकडे सांगावे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं. हा भीमा बिचारा, त्याच्या मागे एक आयुष्यात एक दुःख होतं. त्याच्या डोक्याला मोठं टेंगूळ झालेलं होतं आणि ते बी डोक्यासारखं मोठं दिसत असे. म्हणून गावातून जात असताना लोक त्याला चिडवायचे, अरे दोन डोक्याचा माणूस आला, आणि असं म्हणून सनी त्याला रोज चिडवत असे. त्याला रोज वाईट वाटत असे. त्याला असं वाटायचं मी कधीतरी स्वामींना माझं दुःख सांगणार आहे, पण स्वामींना सांगण्याची योग्य वेळ कधी येणार? आता एक दिवस त्यांनी ठरवलं, स्वामींना आज आपण सांगावं, बोलावं की आपल्या डोक्याला टेंगोळे, स्वामी महाराज काहीतरी इलाज करा. पण त्या दिवशी काय झालं, महाराज बसलेले होते वटवृक्षाच्या छायामध्ये आणि मालोजी राजांच्या पत्नी तिथं आल्या. महाराजांना नमस्कार केला. महाराज माझा नमस्कार स्वीकार करा स्वामी महाराज. बोल माई काय हवं? महाराज दिवस गेले म्हणते, ह्यावेळेस पुत्र होईल का पुत्री होईल हेच कळत नाही, मला मुलगा हवा आहे. महाराज काहीच बोलले नाही. आता महाराज ज्या ठिकाणी काही बोलत नव्हते, पण महाराज काहीतरी दर्शवायचे, काहीतरी खुणवायचे. महाराजांनी जवळ बांगड्या पडलेल्या होत्या, त्या बांगड्या हातामध्ये घेतल्या, त्या वाजवल्या, बाजूला ठेवून दिल्या. सर्वांना अर्थ समजला की मालोजी राजांना आता मुलगी होणार आहे. भीमा तिथं बसलेला होता. योग्य वेळ काही दिसत नाही, आपण नंतर बोलूया. परत आपलं रोजचं काम, लोक रोज चिडवत असे, मनाला वाईट वाटत असे. आता हे टेंगूळ जाणार कसं? वैद्यांना दाखवलं, वैद्यांनी सांगितलं याला इलाजच नाहीये, हे तुझं टेंगुळच जाणार नाही. आणि जेव्हा सर्व मार्ग संपतात ना, त्या माणूस भगवंताजवळ येतो. आता आपल्या मठामधलाच एक प्रसंग आहे. मेघा जोशी हा आयुष्यातला फार मोठा अनुभव आहे. आई पण आलेली का? या लहान मुलीला हृदयाला 2 होल होते. हा मठातला सर्वात मोठा अनुभव आहे. जेव्हा डॉक्टरांकडे गेले, रिपोर्ट काढले, डॉक्टरांनी सांगितले हृदयाला 2 होल आहे. पण तिच्या आजीचा मठामध्ये स्वामींवर खूप विश्वास आहे आणि त्यावेळेस मठामध्ये अनुष्ठान सुरू होणार होतं आपलं. तर वहिनी साहेब आल्या, मठामध्ये स्वामींना नारळ ठेवलं. आता घरामध्ये पहिली मोठी नात म्हटल्यावर प्रत्येकाला माहीत राहतं ती नात किती अंगावर असते आणि तिच्यावर जीव त्या आजीचा किती असतो हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि आपल्या मोठ्या नातीला असं ऐकल्यावर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्यावेळेस त्या मठामध्ये आल्या, स्वामींना नारळ ठेवलं, रडत होत्या स्वामींजवळ. स्वामींना सांगितलं, स्वामी अनुष्ठान आहे तर मी पूर्ण अनुष्ठान करेल, फक्त माझ्या नातीला चांगलं करा. आणि अनुष्ठान पूर्ण केलं त्यांनी. अनुष्ठान झाल्यावर परत त्या डॉक्टरांकडे गेल्या आणि परत रिपोर्ट काढले. डॉक्टरांनी सांगितलं सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे, सर्व औषधं बंद करा, एकही गोल नाही. हा सर्वात मोठा याला म्हणतात स्वामी कृपा. हा ब्रह्मांड नाही की ना देण्यासाठी आलेला आहे. ह्या लेकरावर सुद्धा त्या स्वामींची कृपा झाली. आज तीळ मात्र आजार तिच्या शरीरात कुठला नाही. काल तिने सीतेचं रूप घेतलं तर तुम्ही बघितलं असाल रथामध्ये, ती सीताच वाटायची त्या ठिकाणी. महाराजांना माहीत होतं की सुरगाण्याच्या राम मंदिराला 100 वर्ष पूर्ण होणार आहे, मला इथं सीता बनवायचंय आणि मीला कशाला आजारपणात टाकू. आणि आज ती तंदुरुस्त ही स्वामींची कृपा आहे. हा ब्रह्मांड नाही की देण्यासाठी आलेला आहे, फक्त आपण घ्यायचं काम करायचं, त्याला देण्याचं काम करणारे आपण कोण आहे? तो लंगोटीवर आलेला आहे. स्वामी महाराज अक्कलकोटला वारंवार सांगायचे, अरे आम्ही लंगोटी नेसून आलेलो आहे, आम्हाला तुमची गरज नाही, आम्हाला कसलीच गरज नाही. आणि आपण स्वामींना कबूल करतो, आपण देणारे कोण आहे? अरे सर्व विश्व ज्याने निर्माण केलेले आहे त्याला देणारे आपण कोण आहोत? फक्त आपला भाव महत्वाचा आहे. जसा हा भीमा होता, टेंगुळ होतं, पण स्वामींना सांगावं कसं, मागावं कसं हेच समजत नव्हतं. पण योग्य वेळ आली ना तो द्यायला बसेलच असतो. आणि सर्व त्यांनी ठरवून ठेवलेलं असतं कोणत्या भक्ताला काय द्यायचं आहे, योग्य वेळेस तो देणारच आहे. हा कर्माचा फेरा आहे ना, प्रत्येकाला फेडावा लागतो. कर्माच्या फेऱ्यातून कोणी चुकलेलं नाही. आता अभिमन्यूला काय म्हणायचे, अरे कृष्णाचा भाचा होता, मग तरी तो 16व्या वर्षीच का मेला, त्याचा मृत्यू का झाला, हा प्रत्येकाच्या मनात शंका येते. तो तो साक्षात भगवंताचा अवतार होता कृष्ण भगवान, आणि अभिमन्यू त्याच्या समोर लढत होता.
पण त्याच्या मागे जो कर्माचा फेरा होता, ज्यावेळेस महाभारत घडणार होतं, प्रत्येक देवताला अवतार घ्यायचा होता. इंद्राने त्याचा मुलगा अर्जुन पाठवला, सूर्याने त्याचा पुत्र कर्ण पाठवला, धर्मराज तर स्वतः अवतार घेऊन होते. मग त्यावेळेस चंद्राला विचारलं, अरे तू काय करणार, काय योगदान या महाभारतासाठी? चंद्र तयार नव्हता. मग चंद्राने सांगितलं, मी माझा मुलगा देईन, पण फक्त 16व्या आयुष्यापर्यंत त्याने तिथं थांबावं, नंतर त्याला माझ्याजवळ पाठवून द्यायचं. म्हणून अभिमन्यू 16व्या वर्षापर्यंत टिकला. नंतर त्याला युद्धामध्ये हार मानून त्याचा मृत्यू त्याला सोडावं लागलं, त्याला त्याच्या बापाने सोडलं. तो कर्माचा फेरा होता, हे कृष्णाला सर्व माहित होतं. म्हणून कृष्णाने त्यावेळेस आशीर्वाद नाही दिला चिरंजीवी भव, त्यावेळेस आशीर्वाद दिला यशस्वी भव. द्रौपदी विचारत होती, काना अरे आज माझ्या मुलाला यशस्वीचा का आशीर्वाद दिला? त्यावेळेस कृष्णाने सांगितलं, तुझ्या मुलाला जो आशीर्वाद दिलेला आहे तो इतिहासामध्ये जमा राहील. ह्या युद्धामध्ये जी मोठी कामगिरी ते अभिमन्यूचं नाव सर्वात मोठं निघणार आहे, तो असा यशस्वी होणार आहे. हा कर्माचा भाग आहे, कर्मामध्ये आपल्याला फेडावंच लागणार आहे. म्हणून भगवंताचं नामस्मरण घ्या, त्या कर्माचा फेरा कमी होतो. आपण जे भोगलेले आहे, आपल्याला जे भोगायचंय, जो भार आहे तो भगवंताच्या चरणी कमी होत असतो. हा भीमा रडत होता. आता लोक रोज चिडवू लागले होते, आता लोकांना तोंड द्यावं कसं? ज्यावेळेस सर्वजण चिडवू लागता, गावामध्ये अपमान सहन करावा लागतो, माणसाला तोंड दाखवायची जागा नाही राहत, मग करावं काय? मग तो लपून लपून स्वामींना भेटायला जायचा. आपली नित्य सेवा आहे, स्वामींना भेटायचंय. महाराज बसलेले असायचे, हा फुलं द्यायचा, मान लपवायचा, पुढे जायचा, फुलं द्यायचा, स्वामींना माळ घालायचा, निघून यायचा. आता या भीमाच्या डोळ्यामध्ये रोजचे आसू.